नागपूर इथं गेल्या आठवडाभर महायुती सरकारचं पहिलं हिवाळी अधिवेशन सुरू होतं. आज या अधिवेशनाची सांगता झाली. अधिवेशनाच्या समारोप सत्रामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन अधिवेशनातील कामकाजाची माहिती दिली. या अधिवेशनात सतरा विधेयकं आणि पस्तीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मान्य झाल्याचं दोन्ही नेत्यांनी सांगितलं.
राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार सत्तेवर आलंय. या सरकारचं पहिलं हिवाळी अधिवेशन सोळा डिसेंबरपासून नागपूरमध्ये सुरू झालंय. आज त्याचा समारोप झाला. या अधिवेशनात झालेल्या कामकाजाची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या अधिवेशनात सतरा विधेयक आणि पस्तीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मान्य झाल्याचं दोन्ही नेत्यांनी सांगितलं. अर्बन नक्षलवाद रोखण्यासंबंधी आवश्यक असणारं महाराष्ट्र जनसुरक्षा विशेष विधेयक प्रलंबित असून त्यासाठी एकवीस सदस्यांची स्वतंत्र समिती नियुक्त करण्यात आली आहे, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. याचबरोबर महाराष्ट्र कौशल्य विकास संस्थेला स्वर्गीय रतन टाटा यांचं नाव देण्याचा निर्णय अधिवेशनात घेण्यात आलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बीड आणि परभणी इथं झालेल्या घटनांची माहिती घेण्यासाठी पाठवण्यात आलंय, त्यामुळे ते या पत्रकार परिषदेला उपस्थित नाहीत, असा खुलासाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी केला.